ऐका, एकूण पंधरा बॉक्स आहेत. प्रत्येक बॉक्समध्ये चाळीस टॉफी भरलेल्या आहेत. जर प्रत्येक बॉक्समध्ये दहा टॉफी कमी केल्या, कमी पॅक केल्या, तर त्याच संख्येच्या टॉफीने भरता येणाऱ्या बॉक्सची नवीन संख्या किती? म्हणजे अगोदर बॉक्स किती होते? चाळीस. प्रत्येक बॉक्स मधून दहा टॉफी कमी केल्या तर नवीन एकूण बॉक्स किती तयार होतील आपल्याला ते शोधायचं. तर आपल्याला अगोदर माहित पाहिजे एकूण टॉफी, एकूण बॉक्स किती सांगा बरं मला. सुरुवातीला एकूण बॉक्स किती आहेत पटकन सांगायचं. पंधरा. आणि एका बॉक्समध्ये टॉफी किती आहेत? वेदांत कोटले, अनया पाटील, एका बॉक्समध्ये टॉफी किती आहेत? चाळीस. साई काळे, पंधरा गुणिले चाळीस होतात सहाशे. मला सांगा एकूण टॉफी किती मिळाल्या? एकूण टॉफी किती आहेत? एकूण टॉफी मिळाल्या अदनान मोमीन सहाशे. टॉफी म्हणजे चॉकलेट, टॉफीज. नंतर काय ठरवलं त्यांनी? प्रत्येक बॉक्समध्ये दहा टॉफी कमी केल्या. दहा टॉफी कमी केल्या म्हणजे एका बॉक्समध्ये किती टॉफी होतील सांगा. मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या फक्त. प्रत्येक बॉक्समध्ये दहा टॉफी कमी केल्या, बॉक्समध्ये कमी केल्या तर एका बॉक्समध्ये तीस टॉफी होतील. आता किती? तीस. एका बॉक्समध्ये तीस टॉफी होतील. आता तीस टॉफीचे जे बॉक्स आहे दहा दहा कमी केल्यामुळे बॉक्सची संख्या वाढेल का शर्वरी पंचगल्ले? आपण अगोदर एका बॉक्समध्ये चाळीस ठेवल्या होत्या अनया पाटील, नंतर आपण दहा कमी केल्या. एका बॉक्समध्ये तीस टॉफी ठेवायच्या आपल्याला. एका बॉक्समध्ये जर तीस टॉफी ठेवायच्या असतील आणि आपल्याकडे एकूण टॉफी आहे सहाशे, तर सहाशे ला भागायचं या तीस ने. जरा नीट बघा, प्रश्न समजून घ्या, अंदाजे उत्तर देऊ नका.
तर तीसने सहाशे ला भागा, तीस, उत्तर आलं याचं वीस. याचा अर्थ नवीन बॉक्सची एकूण संख्या किती होईल? वीस. अगोदर बॉक्स किती होते? अगोदर बॉक्स किती होते? पंधरा. नंतर एका एका बॉक्समध्ये दहा टॉफी कमी केल्या, नवीन बॉक्सची संख्या किती झाली? वीस. बॉक्सची संख्या वाढली ना. बरं, एक उदाहरण देतो तुमच्या जनरल लाईफ मधलं, ऐका. आज एक जनरल उदाहरण सांगतो. एका टोपलीमध्ये दहा आंबे आहेत, होते किती? दहा. अशा चार टोपल्या आहेत. किती टोपल्या आहेत? चार टोपल्या. मग चार टोपल्यामध्ये किती आंबे होतील सांगा मला. चार टोपल्यामध्ये किती आंबे होतील? चाळीस. ओके. पण नंतर काय ठरवलं आपण? नंतर काय ठरवलं माहितीये? एका टोपलीमध्ये आपल्याला आठच आंबे टाकायचे आहेत. एक टोपली आठ आंबे. आता मला सांगा, अगोदर आठ होते, दहा होते, नंतर एका टोपलीत आठच ठेवायचे. मग उरलेल्या आंब्यांसाठी एक बॉक्स वाढेल ना आपला. उरलेले जे आंबे आहेत, चाळीस आंबे आपल्याला एका टोपलीत आठ प्रमाणे ठेवायचे, तर चाळीस ला भागायचं आठाने, आठाने चाळीस ला भागितलं, टोपल्यांची संख्या मिळाली आपल्याला पाच. आंबे कमी केल्यामुळे टोपल्या काय लागल्या आपल्याला? जास्त लागल्या. आणि आंब्यांची संख्या जर वाढवली, एका टोपलीत जर अगोदर दहा होते आणि आपण नंतर ठेवले ठरवलं एका टोपलीमध्ये वीस ठेवायचे, तर किती टोपल्या लागेल? अनया पाटील, साई काळे, दोन लागेल ना? हा, आता याच प्रकारचं हे उदाहरण होतं. एकशे वीस बॉक्स, प्रत्येक बॉक्स छत्तीस टॉफीने भरलेला आहे. आपण अगोदर एकूण टॉफी शोधूया. एकूण चॉकलेट किती आहेत ते शोधूया आपण. एकूण टॉफींची संख्या आता एकूण टॉफींची संख्या किती होते सांगा बरं मला. अनया पाटील, एकूण टॉफींची संख्या जर शोधायची असेल तर या एकशे वीस ला गुणायचं छत्तीस ने. एकशे वीस गुणिले छत्तीस करा. छत्तीस टॉफी एका बॉक्समध्ये, असे एकशे वीस बॉक्स आहेत. चला, छत्तीस शून्य शून्य, छत्तीस दोने बहात्तर, अच्चाले सात, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस आणि सात त्रेचाळीस. एकूण टॉफी किती मिळाल्या रे मुलांनो? एकूण टॉफी किती मिळाल्या अनया पाटील? शर्वरी पंचगल्ले बरोबर. एकूण टॉफींची संख्या आपल्याला मिळाली चार हजार तीनशे वीस. आपल्याला अगोदर शोधायच्या एकूण टॉफीज. नंतर काय ठरवलं माहिती त्यांनी? प्रत्येक बॉक्समध्ये चार टॉफी कमी केल्या. प्रत्येक बॉक्समध्ये चार टॉफी कमी केल्या. मग नवीन बॉक्समध्ये एकूण टॉफी किती होतील? अगोदर छत्तीस टॉफीज होत्या एका बॉक्समध्ये. नंतर त्यांनी काय केलं? चार टॉफी कमी केल्या. चार टॉफी कमी केल्या म्हणजे एका बॉक्समध्ये झाल्या बत्तीस. आता एकूण टॉफी किती आहेत आपल्याकडे? चार हजार तीनशे वीस. आणि नवीन बॉक्सची संख्या एका बॉक्समध्ये किती आहेत? बत्तीस. एका बॉक्समध्ये जर बत्तीस आहे तर चार हजार तीनशे वीस ला भागायचं बत्तीस ने. नवीन बॉक्सची संख्या शोधायची ना स्वरांजली? नवीन बॉक्सची संख्या शोधायची असेल तर कमी केलेल्या टॉफीच्या बॉक्सने चार हजार तीनशे वीस ला भागायचं. आता बत्तीस एके बत्तीस, बाकी राहिले अकरा, इकडनं घेतले दोन, बत्तीस त्रिक शहाण्णव. भागाकार करायचा आहे, बाकी काही नाही. बाकी किती राहिले बघा, सोळा. आणि इकडनं घेतला हा शून्य, बत्तीस पंचे एकशे साठ. तुम्ही म्हणाल सर एवढे पाडे कुठं पाठ आहेत? या बेसिक कॉमन गोष्टी आहेत गुणाकाराच्या. गुणाकार करतोय. बत्तीस गुणिले पाच कोणालाही पटकन जमेल आणि जमलं पाहिजे, एवढं तर आपल्याला आलं पाहिजे. उत्तर मिळालं आपल्याला नवीन बॉक्सची संख्या एकशे पस्तीस. ऐका, मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या दुप्पट आहे. हे वाक्य समजलं का? सांगा पटकन मला.
मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या दुप्पट. जर जर तर म्हणतोय आम्ही, इफ जर तर जर मोजांची जोडी शंभर रुपयाला असेल तर टोपी केवढ्याला होईल तनुश्री? मी जर तर म्हणतो या, फक्त सांगतोय. मोजांची जोडी म्हणजे दोन मोजे, जोडीमध्ये दोन मोजे असतात, जोडी म्हणजे दोन. मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या दुप्पट. अशा गणितामध्ये काय करावं लागतं माहिती अनया पाटील? अशा गणितामध्ये एक टोपी आणि एक मोजा यांची किंमत आपल्याला शोधावी लागते उत्तर काढण्यासाठी. पल्लवी झाडे, काय करावं लागतं? अशा गणितामध्ये एकाची किंमत जर शोधली तर अनेकांची किंमत शोधता येते. बर, आता आपल्याला काय दिलंय माहितीये का? बारा जोड्या मोज्यांची किंमत चोवीसशे रुपये आहे. बारा जोडे मोजे किंमत किती आहे? किती आहे सांगा ना? चोवीसशे रुपये. तर एक जोडी मोजे केवढ्याचे होतील सांगा बरं मला. आपल्याला एकाची किंमत शोधायची. एक जोडी, एक जोडी मोजे केवढ्यास होतील सांगा ना पटकन. एक जोडी मोजे अनया पाटील दोनशे रुपयास. आता हा तर सोपा भागाकार आहे. एक जोडी मोजे दोनशे रुपयाला, जोडीमध्ये असतात दोन. आता टोपीची किंमत आपल्याला सापडली का जय राऊत, प्रणय सुतार? आपल्याला एक जोडी मोजाची किंमत दोनशे रुपये मिळाली. एक टोपी केवढी असेल सांगा बरं आता मला. एक जोडी मोजे दोनशे, एक टोपी किंमत किती होईल अनया? आपल्याला गणितात सांगितलंय मोजाच्या जोडीची किंमत टोपीच्या दुप्पट. जर मोजे दोनशे रुपयाचे असेल प्रणिती तिवारी, अनया पाटील, तर टोपीची किंमत होईल शंभर रुपये. जय राऊत, टोपीच्या दुप्पट किंमत आहे मोजांची. घोरपडे, जय राऊत. बर, आता एक जोडी मोजे दोनशे रुपये, एक टोपी शंभर रुपये, एक तर एक मोजा केवढ्याचा होईल सांगा बरं मला. एक मोजा, एक सॉक्स केवढ्याचा होईल? जय राऊत, घोरपडे सांगा मला. एक जोडी मोजे दोनशे, एक मोजा शंभर रुपयाचा. Very good. आणि आपल्याला गणितात काय विचारलंय बघा, अकरा मोजांची, अकरा मोजांची म्हटलंय, अकरा मोजांची, अकरा मोजांची जोडी नाही म्हटलेलं, अकरा मोजांची किंमत.
का अकरा जोडी म्हटलंय? नाही, अकरा मोजे आहे फक्त. अकरा मोजे म्हणजे अकरा गुणिले शंभर, अकराशे रुपये. आणि नऊ टोप्यांची किंमत नऊ गुणिले शंभर, नऊशे रुपये. किती किंमत झाली बघा बरं दोघांची. खुशी पाटील दोन हजार. आणि बऱ्याच मुलांनी उत्तर काय दिलं होतं माहितीये? याला ते जोडी समजले होते. बरोबर आहे का नाही या पाटील? तुम्ही जोडी समजला होता ना? मग गणितामध्ये काय होतं, अशा शाब्दिक प्रॉब्लेममुळे आपलं गणित आपल्याला माहीत असून कसं सोडवायचं सगळं माहीत असतं, तरी सुद्धा थोड्याशा वाचनातील गडबडीमुळे, कन्फ्युजनमुळे गणित चुकतं आणि स्पर्धेतून आपण बाहेर पडतो. कारण या परीक्षांमध्ये खूप स्पर्धा असते, एकही गणित चुकायला नको याच्यासाठी आपला प्रयत्न करायचा असतो. काय उत्तर मिळालं? दोन हजार रुपये. गायत्री खांडे समजलं का? फ्री वन चॅटबॉक्स केलाय मी. हा पायल राम ऐका, मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या दुप्पट आहे. पाच जोडे मोजांची किंमत एक हजार दोनशे पन्नास. एक जोडी मोजाची किंमत सांगा बरं मला. एक जोडी तुम्ही काढा पटकन मला. सिद्धी कासार, एक जोडी मोजे किंमत सांग मला. सिद्धी, एक जोडी मोजे किंमत शोधायची. आयुषी गजानन सोनूने एक हजार दोनशे पन्नास ला भागायचं पाचाने. एकाची किंमत शोधायची असेल तर भागाकार करावा लागतो. एक जोडी मोजाची किंमत शोधायची असेल तर ती मिळाली आपल्याला दोनशे पन्नास रुपये. एक जोडी मोजे दोनशे पन्नास. गायत्री खांडे, गायत्री खांडे, एक जोडी मोजे जर दोनशे पन्नास रुपयाला आहे तर एक मोजा केवढ्याला होईल सांग बरं मला. काना साव, एक मोजा केवढ्याला होईल पटकन सांगा. एक मोजा होईल एकशे पंचवीस रुपयाला. केवढ्यास होईल जय राऊत? एक मोजा होईल एकशे पंचवीस. अनुराग चव्हाण एकशे पंचवीस ला. आता एक टोपीची किंमत शोधा बरं. एक टोपी आपल्याला गणितात म्हटलंय एक जोडी मोजाची किंमत टोपीच्या दुप्पट आहे. एक जोडी मोजाची किंमत टोपीच्या दुप्पट आहे.
ती एकशे पंचवीस लाच होईल ना दिव्या शिंदे? एक टोपी एकशे पंचवीस रुपयाला, एक मोजा एकशे पंचवीस रुपयाला, दोघांची किंमत सारखीच मिळाली एका एकाची. आता आपल्याला म्हटलं म्हटलंय सात मोजे आणि चार टोपी यांची किंमत किती होईल? सात ला गुणायचं एकशे पंचवीस ने, चार ला गुणायचं एकशे पंचवीस ने, हे झाले पाचशे रुपये. आणि सात ने जर एकशे पंचवीस ला गुणलं तर किती होतात पायल? आठशे पंच्याहत्तर होतात का? दोघांची बेरीज करा. अनया पाटील, एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. हे झालं आपलं फायनल उत्तर.